नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. तर 1, 2, 3 फेब्रुवारीला राज्यातील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे. तर मित्रो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रो, आज आपल्याला दुपारनंतर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या ठिकाणी, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्येच संपूर्ण या भागांमध्ये पण दुपारनंतर या ठिकाणी हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. काही ठिकाणी जर हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला मिळू शकतो. परंतु या ठिकाणी मित्रो, एकंदरीत जर विचार केला तर फेब्रुवारीपासून काही भागांमध्ये हा आपल्याला ढगाळ हवामान हे पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण जसं की स्क्रीनवर बघू शकता, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, नांदेड या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भामध्ये अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील हा आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्र, एकंदरीत या ठिकाणी जर मराठवाडामध्ये, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु मित्रो, जास्त काही पावसाची शक्यता आपल्याला 1 फेब्रुवारीला देखील पाहायला मिळत नाही. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता कमीच पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मित्रो, आज हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. मित्रो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, पण आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून नक्की नक्की करा. धन्यवाद.